श्री शंकर संत कवी श्री दासगणू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र. श्री गणेशाय नमः. हे सर्वज्ञ सर्वशक्ती जगदोद्धारा जगतपती, साह्य व्हावे सत्वरगती या लेकरा कारणे. जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य, तुझ्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा. तू निरंजन निराकार, तूच अवधूत दिगंबर, साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूच की. जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे, दासगणूस आता पावे हीच आहे याचना. तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्रिकेदार, महाकाल तेवी ओंकार, तूच गिरी त्र्यंबकेश्वरा. भीमाशंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वतीरमण, श्री घृष्णेश्वर म्हणून वेरूळगावी तूच की. तूच परळी वैजनाथ निधितटाला तूच स्थित, रामेश्वर पार्वतीकांत सर्व संकट निवारता. हे कृपार्णवा नारायणा महाविष्णू आनंदघना, हे शेषशायी परिपूर्णा नरहरे वामना रघुपते. तू वृंदावनी श्रीहरी, तू पांडुरंग पंढरपुरी, व्यंकटेश तू गिरिवरी, पुरी माझे जगन्नाथ. द्वारकेसी नंदनंदन नाम देती तुझ कारण, जैसे भक्तांचे इच्छिल मन तैसे तुझ ठरविती. आता हे चंद्रभागा तटाविहारा या गजानन स्तोत्रा साह्य करा, हेच मागणे पसरून पदरा तुझ विठ्ठले दासगणू. गजाननाचे स्वरूप काही ते तुझ्या विना वेगळे नाही, दत्तभैरव मार्तंड तेही रूपे तुझीच अधोक्षजा. या सर्व स्वरूपा कारण आदरे मी करी वंदन, माझे त्रिताप करा हरण हेच आहे मागणे. हे महालक्ष्मी कुलदेवते कृपा कटाक्षे लेकराते, बाह्य दासगणू ते हीच तुझला प्रार्थना. आता शंकराचार्य गुरुवर देवीनाथ मच्छिंदर, निवृत्तीदास ज्ञानेश्वर समर्थ सज्जन गडीचे. हे तुकाराम महासंता तुझलागी दंडवता, करिता होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका. हे शिर्डीकर बाबा साई लेकरासाठी धाव घेई, वामनशास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका. हे शेगावीच्या गजानना महासंता आनंद घना, तुला येऊ दे काही करुणा या अजान दासगणूची. तुम्हा सर्व प्रार्थना स्तोत्र करीतो हे लेखन, माझ्या चित्ती म्हणून वासा आपण करावा. जे जे तुम्ही वदवाल काही तेच लिहीन कागदी पाही, स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचा असे. माघमासी सप्तमीस वद्यपक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंताची या माझारी. पुष्टापत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नामाभिधान पिसा पिसा ऐसे तुम्हा. उगीन वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती, तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे. परिविचारवंत जे ज्ञानी ते तुम्हा लागी पाहुणे, ब्रह्मा हातफळी देऊने पाय तुमचे वंदितात. बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर, ब्रह्मा ते सारून दूर शरण आले तुम्हाला. बंकटलालचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस, तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले.
केवळ पाजून या तीर्था आपुले पदीचे समर्था. तुझ लागी दंडवता असो आमुचा वरचेवर. तुझ्या लीला निधीचा नच लागे पारसाचा टिटवीने सागराचा अंत कसा घेववेल. पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला. जलते हो आणविण्याला तहान लागली म्हणून. पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुवा भरले या माझी या भोपळ्यांत. जलांत तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्या लागुनी. विश्वास ठेवून या वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याची या जलासी तुंबा तो लाविता सरसी. आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की. तुंबा त्यात भरत आला ऐशी तुझी अगाध लीला ती साच वर्णनाला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषाशी बंकटलालच्या सदनासी भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवल ना तिळभर काकी तूच शंकर रमावर. हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की. तुझे स्वरूप यथातथ्य मानवासी नाही कळत म्हणून पडती भ्रमांत मायवश होऊने. प्रातकालचे वेळी संपली होती दिवासळी जानकीराम देईना मुळी विस्तव तुमच्या चिलमीस. जानकीराम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरकुर करू लागला असे की. ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुक दाविले करून चिलीम विस्तव वाचून पेटून या दाविली. सोनार विस्तव देण्याला नाही यशा बदला म्हणून येता झाला राग भगवंता कारणे. चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षय तृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य. अवघे टकमका पाहती नाकापदर लावती एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका. मग जानकीराम म्हणाला साधूस विस्तव मीना दिला त्याचा हा प्रत्यय आला धन्य धन्य हा गजानन. मग तात्काळ उठून वेंगेसी आला बंकट सदनासी. हकीकत बंकटलालासी सर्व केले निवेदन. बंकटलालाचे वशिल्याने चरण धरिले सोनाराने अनन्य भाव भक्तीने गजाननाचे ते धवा. गुरुराया अंतर मऊ आपले साचार तेच का हो केले कठोर मजविषयी समर्था. आता या चिंचवण्याशी हात लावा पुण्यराशी त्याविन मी सदनासी न जाये येथून. ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्याशी लाविले करा. चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो. या परी जानकीराम शरण आला अखेर आपुल्या पदाला. मुकीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कान्हवले. माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एका केलात. भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली मोक्ष पर्वणी लाधली तया माधवा कारणे. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहून पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडते. वसंत पूजे कारण गणपाटी ब्राह्मण आणविले ता आपण ऐन वेळी ते बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी आपुले या मड्यासी अति आग्रह करुनी.
मोहळे होती मळ्यांत मधमाशांची भव्य सत्य, ती पेटविता आगटी प्रत उठती झाली निजलीले. मधमाशांशी पाहून लोक करती पलायन, भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला. तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यांत, मधमाशा अतोनात बसल्या तुमच्या अंगावरी. लोक दुरून पाहती परी न कोणाची होय छाती, तुम्हा सोडावया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून. बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला, त्यांनी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा. काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी, मधमाशांशी जाया दुरी ते अवघ्यांनी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर, बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे, ते लपून बसते बेटे स्वामी अवघ्या शरीरात, म्हणून ते काढावया. सोनार आणवितो ए ठाया, आपण म्हणाल तर वाया हा त्रास घेऊ नका. योगशास्त्र येते मला, मी योगबले काट्याला काढितो त्याजला, सोनार कशास पाहिजे. ऐसे वंदून कुंभक केला तेधवा की आपण भला, तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की. हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी, जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणा कारणे. आपण म्हणाला त्यावर हे जीवांनो घटकाभर बैसा या वृक्षावर, आता कोणास चावू नका. संकल्प बंकटलालाचा पूर्ण करणे आहे साचा, सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या. पहा माशा उठता क्षणी तुम्ही गेलात पडूनी, संकट येता नाही कोणी तारिता हे ध्यानी धरा. लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष, परिसाह्य संकटास कोणीही करीना. हे तत्व ध्यानी धरा, ईश्वरासी आपुला करा, म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार. ऐसा उपदेश भक्तांप्रती साच केला तर गुरुमूर्ती, एक्या मुखे करू किती मी आपले वर्णन. कृष्णाजीचे मड्यांत दांभिक गोसावी आले बहुत, जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला. त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंत आणिला वाटेवरी, जो जळत्या पलंगावरी तुम्हाजवळ ना बैसला. चहूकडून होता पेटला तो अग्नी आपण शांत केला. तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले. सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण, अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही. टाकळीकर हरिदासाचा घोडा अति द्वाडसाचा, तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात. घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला, अशक्य काही आपणाला नाही उरले जगात. अडगाव अकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात, आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करून. अजूनपर्यंत त्या ठाई कावडा येन एकही, संत जे वदतील काही खोटे होय कोठून. प्रखर असूनी उन्हाळा निर्जन अशा काननाला, ऐन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव. अकोलीच्या रानात सर्वे नंबर 52 एक शुष्क गर्दळात तुम्ही बनविले पुष्करिणी. भक्ता आपुला पितांबर कृपा होती त्याचेवर, तयाचाही अधिकार आप थोर आपण बनविला.
ज्योतिप्रत मिळाला ज्योत भेद काही न तेथे उरत खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला. वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की. भीमा अमरजा संगमाशी क्षेत्र गाणगापुरासी पर्णे फुटली टोनप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने. तेच कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हाते आपणचे गुरुमूर्ते हे स्वामी समर्था. वद्यपक्षांत माघमासी सोमवतीच्या पर्वाशी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे. तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊ लागले आत नाव बुडू लागली. त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभाव आपुला हो. नौका काठास लाविली नर्मदेने आणून भली आपणा वंदून गुप्त झाले हे भवतांनी पाहिले. त्र्यंबकपुत्र कौराचा आपुला भक्त होता साचा जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे. त्याची कांदा भाकर आपण केली गोड फार पदार्थ सारुनिया दूर इतरांनी आणलेले. जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पक्वान्न सांडूनिया भक्षण करी विदुर कन्यांचे. तैसेच आपण केले कौराचे अन्न भक्षिले खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा. सवर्दचा गंगा भारती तया फुटली रक्तपिती तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे. लोक अवघी तिटकारा करू लागले त्याचा खरा कोणी न देती त्यास थारा रोगभये करून. त्या गंगा भारतीस येऊन देती दर्शनास कोणी आपल्या शेगावास ऐसी स्थिती जाहली. लोक म्हणती तया प्रत मिसळू नकोस लोकांत त्रास न द्यावा यत्कचित तू समर्था कारणी. तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला. थोबाड झोडिले दोन्ही हाते लाथ मारून कमरेते उलथून पाडिला रस्त्याते थुंकून त्याच्या अंगावरी. बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला फार म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निसंशय. जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला अवघ्या अंगास लाविला चोळचोळ्या निज हाते. ऐशा रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात तयाच्या महारोगाप्रत आपण की हो निवटिले. तुमच्या कृपेच्या पुढे औषध काय बापुडे अमृत तेही फिके पडे ऐसा महिमा अगाध. कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तांवरी ते निज कृपेने करता दुरी आपण साच दयाळा. संकटी खंडू पाटला प्रत आपण देऊन कृपेचा हात न्यायाधीशाचे कचेरीत निर्दोष त्याशी सोडिले. बाळकृष्ण रामदासी होता बाळापूर ग्रामासी त्या माघ वद्य नवमीसी समर्थ दर्शन घडविले. घटकेत दिसावा गजानन घटकेत सूर्याजी पंत नंदन घटकेत भजन ते गणगण घटकेत जय जय रघुवीरसे. तेने बाळकृष्ण घोटाळला अखेर ओळखून आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला काय लीला वानुती. संत अधिकारे समान मुडीन तेथे अधिक न्यून जैसे भक्तांची इच्छी मन तैसी रूपे दिसती तया.
गणेशदादा खापर्डे अमरावतीचे गृहस्थ बडे, कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा. या खापर्ड्याला वरड प्रांती अनभिषिक्त राजा बोलती, राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापर्ड्या कारणे. कोठे न आले अपयश त्याला, हा तुमच्या कृपेचा महिमा झाला. बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केलीत. भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले. पार्थदेवाचा भक्त जरी राहिला वनवासा भीतरी, 12 वर्षे कांतारी ऐसे भागवत सांगते. भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला, तैसेच झाले टिळकांचे. संतकृपा असून शिक्षा झाली दारुण, ब्रह्मदेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या. श्रोते त्याच मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ, जो अबालवृद्धांप्रत मान्य झाला सारखा. कोल्हाटकरा हाते भला आपण होत पाठविला, भाकरीच्या प्रसादाला मुंबईत टिळका कारणी. फळ हे त्या प्रसादाचे गीतारहस्य होय साचे, भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले. पहिले शंकराचार्य गुरुवर, दुसरे रामानुजाचार्य थोर, मध्ववल्लभ त्यानंतर भाष्यकार झाले. पाचवी ज्ञानेश्वर माऊली भावार्थ दीपिका टीका केली, जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्ष जनांनी. ज्ञानेश्वरानंतर एक दोन टीकाकार झाले, परिना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलीची. वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीतार्णव देखील हेही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की. गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर, त्या टिळकांचा अधिकार वानायामी समर्थ नसे. मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर, तैसाचा आहे प्रकार या गीता रहस्याचा. त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी, म्हणून तयाचा झाला खरी गीतारहस्य महाग्रंथ. खामगावी डॉक्टर कवरा तीर्था आणि अंगारा, आपण नेऊन दिलात खरा ब्राह्मणाच्या वेशाने. ज्या योगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची, तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र वाहतसा. कन्या हळदी माड्याची बायजा नामे मुंडगावची, ही तुमच्या कृपेजनीची समता पावती झालीसे. वरदहस्त बायजाशिरी तुम्ही ठेविता निर्धारी, तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला, तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरिले तुम्ही. सद्भक्त बापूंना प्रती तुम्ही भेटविता रुक्मिणीपती, नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एके वेळी आपणाला गोपाळ बुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून. गोपाळ बुटी श्रीमंत भारी, हजारो पंक्ती त्याचे घरी उठू लागल्या वरचेवरी केवळ आपल्या प्रित्यर्थ. इकडे शेगाव सुने पडले प्रेतवत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले मुळीच पाटील मंडळीच्या. शेगावीचे पुष्कळ जण आले नागपुरा जाऊन, परीन झाले दर्शन समर्थाचे कोणाला.
चौक्या पहारी सभोवार कडेकोट होते फार. समर्थांच्या पायावर शिर ठेवणे मुश्किल झाले. नागपुराहून आपणाला आणण्या हरी पाटील निघाला. 10-5 संगतीला घेऊन शेगावचे. आला सीता बर्डीशी गोपाळ बुटच्या सदनासी. तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले 2-4. शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला, परी तो न त्यांनी जुमानिला बळकट होता म्हणून. हरी पाटील शिरला आत, गडबड झाली तेथे बहुत. तुम्ही धावून त्याच हात धरिलात की प्रेमाने. जैसे वासरास पाहता गाय धावे पुण्यवंत, तैसेच तुम्ही समर्था केलेत घरी बुटीच्या. गोपाळ बुटी धावता आले, हरी पाटला विनविते झाले. पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे. भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला. तो आहे भक्तीस विकला शेगावकरांच्या निसंशय. सर्वांचे झाला भोजन, आपण निघालो तेथून. आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला. त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी. श्री कल्याण स्वामी परी सेवस आपुल्या तत्पर जो. हरिपाटला कारण स्वामी तुमचे द्वैचरण हेच महानिदान जोडले ऐसे वाटतसे. धार कल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत. गुरुराया या शेगावात शेगावचे भाग्य मोठे. श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती ऐशा जगमान्य विभूती आला आपल्या दर्शना. जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भाविकाला. याचा अनुभव रतनसाला आला आहे दयानिधे. रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ, त्याची तुम्ही पुरविली आड गोसाव्याच्या रूपाने. तैसेच बोरी बंदरावरी जाऊंजळ जो का लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर, मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी. टिटवीच्याने सागर शोषवेल का साचार, दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपली वर्णना लीला महाकवीच पाहिजे झाला, मजसारख्या घुंगुरड्याला ते साधने कठीण. परिजो का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास, उरून त्याच्या ठाई दोष लोहपणाचा येतुला हो. आपुली लीला कस्तुरी ममवाणी मृत्तिका खरी, परिमाण पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या. माझे भाग्य धन्य धन्य म्हणून तुमचे पाहिले चरण, आतन द्यावे लोटून परत दास गणूला. सर्वदा सांभाळ माझा करा, दैन्य दुखाते निवारा, भेटवा मशी शारंग धरा भक्त बापून याच्या परी. आपल्या कृपे करून सानंद राहो सदा मन, सर्वदा घडो हरिस्मरण तशीच संगत सज्जनांची. अव्याहत वारी पंढरीची मकरे व्हावी साची, आवड सगुण भक्तीची चित्ता ठाई असू द्या. अंत घडो गोदातीरी याविना आशा नाही दुसरी, स्मृती राहो जागृत खरी भजन हरीचे करावया. भजन करिता मोक्ष घडो देह गोदातीरी पडो, सद्भक्तासी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा.
मागितले ते मला द्यावे तैसे लोकांचेही पुरवावे. आर्त गुरुवरा मनोभावे जय या स्तोत्रा पठतील. या स्तोत्राचा पाठ जेथ भाव होईल तेथ तेथ तेथे न राहो कदा दुरित इतुलेही दयडा. स्तोत्रपठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती धर्मवासना त्याच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर. भूतबाधा भानामती व्हावी न स्तोत्रा पठकांप्रती लौकिक त्याचा भूवरती उत्तरोत्तर वाढवावा. हे स्तोत्रना अमृत होईल अवघ्या भाविकांप्रत येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करुण गर्जना बहावे साधू गजानना शेगावचा योगीराना सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरूने चित्तास पहा माझ्या करुणवास बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिताकारणे. या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश. भोगीत राहाल संकटास वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा गजाननाशी मुळी न विसरा. त्याच्या चरणी भाव धरा म्हणजे जन्म सफल होई. स्तोत्रपठकांची आपदा निमेल की सर्वदा दृढचित्ती धरा पदा गजानन साधूच्या. वाचे म्हणता गजानन व्याधी जातील पळून जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पळती की. स्तोत्रपठका भूमीवरी कोणी न राहील पहावैरी अखेर मोक्ष त्याच्या करी येई की न संशय. शके 1868 श्री क्षेत्र शेगावात समाधीपुढे मंडपात रचिले स्तोत्र पहा. फाल्गुन वद्य एका दिवशी मंगळवार होता त्या दिवशी स्तोत्र गेले कळसासी गजाननाच्या कृपेने. शांती शांती त्रिवार शांती असो या स्तोत्राप्रती. स्वामी गजानन गुरुमूर्ती आठवा म्हणे दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री संत गजानन प्रार्थना स्तोत्र समाप्त.